बाटा बेटा
बट्टा बिट्टा काही नाही.
काय सांगितली किंमत
एक पंचवीस.
पलीकडेची?
पलीकडे चांगले आहेत, दुई खांदी कामाला चालू आहे.
हा,
किमतीला होते नव्वद हजाराला.
दुई खांदी चालू इथं.
हा, दुई खांदी.
बाटा बेटा काही?
बट्टा बिट्टा काही नाही.
तुमचा मोबाईल नंबर?
ब्याण्णव चौऱ्याऐंशी एक्कावन्न एकोणसत्तर चौसष्ट.
हा, गाव कोणतं?
साठेवाडी.
कोणते कोणते बाजार करताय?
हिरापूर, पाथर्डी, शेवगाव.
हा हा, अजून
हा, बाजार एवढेच होते मग बाजारात हप्त्यामध्ये.
काही कमी जास्त करता का नाही फोन आल्यावर?
हा, कमी जास्त करू ना त्यांना फोन आल्यावर.
दर बाजार इथं दावण असती का?
हा, हीच दावण आपली दर बाजारी.
कसं व्हायचं वा तुमचं? अहो कशात दाताला? हा, जुळले तर काय बाटा बेटा काही? काहीच नाही. काय सांगितली किंमत?
एकवीस.
हा, एकवीस. टायरला चाललेले आहेत का? आणि याचे ही जोडी का का हे सिंगल आहे? हे बी जोडला आहे ना? ह्याची काय सांगितली?
सांगायला पन्नास.
हा, पन्नास.
पन्नास पन्नास.
बाटा बेटा?
सारा बटा आमचा.
आणि ही समोरची दुसऱ्याची?
नंबर
मोबाईल नंबर
याला नव्याण्णव एकवीस झिरो नऊ बत्तीस सतरा.
नव्याण्णव एकवीस झिरो नऊ बत्तीस सतरा.
बत्तीस सतरा. कोळगाव.
कोळगाव. हे कोणतं गाव तुमचं? तुमचं सांगा अगोदर.
पाचेगावचे, पाचेगावचे, पाचेगावचे म्हणतेचे.
हा, पाचेगाव. तुम्ही तुम्ही म्हणतायचे किती दिवस झाले बाजारला येतात?
बरेच दिवस झाले येतो.
तरी तीन वर्ष, चार वर्ष, पाच वर्ष.
हो, तीन चार वर्ष झाले. हो हो.
हा, कसं वाटतंय बाजार मग?
बाजार चांगला आहे.
पावसाचे पाऊस?
हा, झाला हो.
हा,
पाऊस जादा झालाय जरा.
पाऊस जादा झाला. घेतले का नाही बैल बिल मग?
घेतले घेतले, चार घेतले बघा.
चार. एकच एवढाच बाजार करता का?
जरा बाजारात कमी आहे.
हा, कमी आज मागच्या बाजारी?
कमी आहे. मागचा बाजार मालचा बरा होता.
यावेळेस कस काय कमी आहे पावसामुळं?
हे पावसामुळं. हो.
तुम्ही कोणते कोणते बाजाराला जाताय का इथं जाताय फक्त?
सगळे बाजार ऑल महाराष्ट्रामध्ये.
व्यापारी करताय, व्यापार करता का? तुमचा मोबाईल नंबर?
पंच्याण्णव पंचेचाळीस चाळीस पंचेचाळीस झिरो एक.
पंच्याण्णव पंचेचाळीस चाळीस पंचेचाळीस झिरो एक. तुमचा?
सत्याहत्तर पंच्याहत्तर
पंच्याहत्तर पंच्याहत्तर.
सत्याहत्तर पंच्याहत्तर त्र्याऐंशी ब्याऐंशी नव्याण्णव.
तुमच्याकडे गाडी आहे का?
हा, गाडी बोलेरो गाडी.
कोणती? बोलेरो गाडी. कुठून येत आहे तुम्ही?
मी पाचेगावून जातो.
पाचेगावून इथं.
जीवा आता.
घ्या आणि द्या त्यांच्या हातात एक एक.
फोडून द्या, फोडून.
हा, पुढून सोडा की.
हा.
दमाने ओढून दे त्यांना, बघून दे.
कुठे गेलं मामा? ते बघा ना जवळ जा मामा. बघितलं का मामा? चा- त्यांना केस भर बटाणा निघायचा. बघा, हा तुमच्या हातात टाकला. दोन्ही जावे एक. सतरा हजार खर्च केला पोळ्यासाठी पहिल्या मालकाने.
कोणाच तुमचेच का?
काय या गाडीत बैल?
नाव सांग रे छोटे.
हो, पाचार नाही ते कोणाला फोन लय रगड आहे.
अहो, पावसात भिजत वासरू इतकं निवारा कुठून आणू? ए! लहान वासरू आहे रे. त्याला कुठलं तरी काय आहे का? त्याला गोम आहे का भावरा आहे का काय त्याला? अहो, तुझे पैसे सांगणार हेच आहे म्हणताय ते घेतलं.
मामा, तुम्ही सांगितलं आता विषय विषय तरी कुठे गेलो का मामा?
नाही नाही,
बाबा म्हणले का नाही दादा?
तिथं होतंय म्हणजे पोड. काय म्हणणे, चोवीस ला घ्यायचं का उघडच यावर आहे?
मी तेच म्हणणार होतो, घ्या मग.
हा, चोवीस ला घ्यायचं का? नाही तर आपली नोट मागायची, आमचा नाश करू नका. उगा हे आबाळ धरून येतं म्हणून फुकट जाऊन दे, बाळा का ना नफा गेला चुलीत कोणत्या पण हात असं फुटून सांगा आज नफा आहे म्हणून. हा.
आबळ आले.
ते बाकी सगळं पाचशे रुपये दिले म्हणलं.
पाचशे गेलेच कुठले? पाचशे आपले शेती आपला पोरं चांगलेच म्हणून आपलं
आमचं ऐका तो फक्त माणसाच्या प्रेमाला पाचशे दोनशे नसतं.
थोडं नाही ना, तीस हजारला गोडा नाही जमणार तर ते.
नाही दाम गोरले चांगलं.
नाही नाही चांगलं ना, मग आम्ही पैसे दिले ना तुम्ही जर आम्हाला हजार
हा गोरले. तो कसं आहे, तुम्ही सीता मिसरीच खाऊन घेतो, त्यामुळे आम्ही तुम्हाला गपचूप म्हणतो.
ते म्हणे ते
दुसरं म्हणतात त्यांना मला तर आम्हाला कोण
डॉक्टरचे आभाळ आहे का? फुकट आहे. ठीक ठीक सांगते साहेब मर्जी काही चूक नाही द्यायचं मला कोणाला. वाजा
अडचणीत नाही देणार मी.
यायला बटा घाव काय नाही बघा लोक
तुमची नोट दिली का तुमच्या?
बरी सापडली.
किती
नाही शनिवारी आम्हाला वर पैसे लागत. शुक्रवारच्या
शुक्रवार.
तसं नाही, आम्हाला वर लागते ते. आम्ही कसं आहे, याच्यातच एक आणून भाडं कमी ते नफा नाही. तिला बघ, तिला बघ काय चांगला दिसतो बघा.
ते दोन चार आहे.
दोन चार. त्याची काय सांगितली किंमत?
ते दिले तर
दिले यो
कोणता खेळ इथून इथं राहिले.
ह्याचे सांग ना मग.
दोन मिनिट दोन मिनिट.
गेलं तर पुरत नाही, तेवढं लक्षात घ्या. मी काय म्हणतो, मी मी चाळीस ला हजार वरच विकणार, आतमध्ये विकणारच नाही. तुम्हाला मी रिअल सांगतो, तुम्हाला पटतंय का माझे शब्द घ्यायचे आहेत का? तुम्हाला म्हणलं तसे तुम्हाला का लय मोठं असं सांगितलं नाही. तुमची इच्छा मग राहायची का नाही, मग तुमची तुम्ही त्यांनी तुम्हाला आम्ही काय असं लय तुम्हाला दहा हजार मागितले नाही. हाणायचेत का नाही आता तुमच्याकडे ते, आमच्याकडे काही नाही. हो, इतकं तुम्हाला ठेपा सांगून मामा तुम्ही लय योग्य सांगितलं तुम्हाला.
ठेप्याला काय इच्छा नाही. अहो, आम्ही बी योग्यच मागितले.
योग्य ही किंमत कुणाला सांगितली नाही मामा. दीड लाखाच्या आतमध्ये यांची किंमत कुणाला कमी सांगत बी नाही मी. वस्तू बघा ना तुम्ही, पैसे आम्हाला बघून थोडी द्यायला लागले तुम्ही. नाही नाही. मग हा, हे काय तुम्ही विकताना दीड लाखाला हात लावून देणार नाहीत आम्हाला.
वस्तू आहे चांगली.
पहिलं बघा ना, एका जातीत एक शिक्यात बैल आहेत. इतकं प्युअर आम्हाला बी नाही हो घ्यायला कमी भेटत पुढं. घ्या नका दुसऱ्याला खाऊ घालू मामा, तुमची इच्छा असली तर घ्या.
ए, द्या, मी मागितले ठेप्यात राव.
मी काय म्हणतो मामा, फक्त तुम्हाला हजार मागितले तुम्हाला बोलून पटलं तुम्हाला द्या, आता नका देऊ. काय तुम्हाला काय बळजबरी नाही.
तुमच्या आता इतकं तुम्हाला होटावर जांभळ आहे.
ए, होटावरला काय नाही.
हा, हाणायचे सारखे तुम्हाला सांगितलंय की राव कमी नाही मागितले म्हणून तुम्हाला ठेपा एवढा, नाही तर मग हे आम्हाला कोणाला देतच नाही, ते कवच नाही देत.
मग हा ना, त्या बी काय कमी नाही दिले.
ते मनात बी नाही का ही किंमत द्यायची.
आम्हाला तेवढ्याला पडते ते जवळ.
अहो त्याच्यामुळे तुम्हाला दोन हजार
करा चालू.
काय दोन हजार काही नाही.
द्या त्यांना, द्या द्या.
कशी झाली?
झाले झाले
एक लाख एकेचाळीस हजार एकेचाळीस.
एक लाख कोणते हे ना?
एक्केचाळीस. हो. त्याच्याकडे यावं लागत तुम्हाला. आणि नालायक धावण्या ते बैल न्यायचे ना, एक एक्केचाळीस ला दिले तर.
हा नाही
कोण चॅनल आहे? कुठल्या चेन झाली असते ना.
संघर्ष योद्धा शेतकरी, संघर्ष योद्धा शेतकरी.
बाळा कुठे गेला? ये ना गुलाल काय सांग बाईला
बैलाच्या मालकाच्या अंगावर टाका ना.
टाकून या ना पुढे, या ना पुढे तुमची जोडीदार आहे.
या पुढे या, येणार रे.
घेणारे पुढे या.
चालू कर नाही.
चालूच आहे ते. ते पैसे तिकडे जा तू. गरीब बैल राहतो. दहा वर्ष घराचे बैल इतके शांत आहे. हा. कोणतं चॅनल आहे तुमचं? व्हिडिओ घ्या चांगला.
चला पलीकडे. नंबर नंबर सांगा ना.
आहे ना त्र्याऐंशी.
कसे दाताला हे?
ते कडदातावर आहेत.
कडदाता बटा बिटा काही?
हा. आहे काहीच बटा नाही त्यांना.
काय सांगितली किंमत याची?
त्यांचे दोन लाख दहा हजार.
दोन लाख.
दहा हजार.
बैलगाडीला चाललेले आहेत का?
टायरला चाललेलंच नाही.
टायरला कोणत्या कारखान्याला?
त्याला बा माड्याला.
माड्याला. आणि समोरचे
ते भोरे चार सहा हजार.
चार सहा दात, त्यातला चार कोणता आणि सहा कोणता आहे?
अलीकडा चार, पलीकडा सहा आहे.
पलीकडं सहा आहे का?
हा.
त्याला बटा बिटा काही?
ए केस वाकडा नाही.
केस वाकडा नाही. त्याची किंमत
त्यांचे एक पस्तीस.
एक पस्तीस. समोरचे
ते कडदातावर.
दोन्ही कडदातावरच.
हा, ते टायरला चलून आले. टायरला चलून आल्यावर.
फेन नेलं ते नाता आपल्या नाथ सागर पैठणवाल्यानी.
नाथ पैठण नाथसागरला.
त्याला नाही नाही पालखीला नेलं ते टायरला चालून आल्यावर.
पालखीला. काय सांगितली किंमत त्याची?
त्यांचे एक नव्वद.
एक नव्वद. समोरचे ते कोण आहे? तुमचेच आहेत ना?
ते आपले दिले त्यांचे एक एकावन्न.
हे कसे आहेत दाताला?
ते कडदातावर येते.
हे दोन्ही कडे दातावर आहेत. याला बाटा बेटा काहीच नाही.
ना बटाना हे आपल्या खाली तेलगाव चलून आणलेले.
ह्याची काय किंमत सांगितली?
यांचे एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस.
पंचेचाळीस.
समोरचे
ते अं, पलीकडे जोडीदाराचे जोडीदाराचे हा.
तुमचे तीनशे नाही तर. तुमचा मोबाईल नंबर?
चौऱ्याऐंशी एकोणसाठ सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव एकोणसत्तर.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव एकोणसत्तर. कोणतं गाव तुमचं?
शिंपेगाव.
हा, शिपेगाव.
शिंपेगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड. काही होय ना, होईल ना, कमी जास्त होईल ना, सांगावं लागत असेल.
काही कमी जास्त होईन का नाही फोन आल्या? दर बाजार आहे. कोणता कोणता बाजार करताय तुम्ही?
आम्ही नेकनूर हिरापूर.
नेकनूर हिरापूर.
विकायला घरी काही ते दरबार.
दर बाजार इथं दावण असते ना?